प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूरच्या वतीनं काय दीपावलीच्या शुभेच्छा आणि शुभ संदेश आहे?
नमस्कार, मी आशिषकुमार अय्यर, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी, लातूर. प्रादेशिक परिवहन कार्यालय लातूरतर्फे मी सर्व जनतेस दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आवाहन काय असणार आहे सर?
आणि याद्वारे मी सर्व जनतेस आवाहन करतो की दीपावलीत आपण नातेवाईकांना, मित्रमंडळींना भेटायला जातात, वाहनांचा वापर खूप बराच करतात. तर वाहनांचा वापर करताना किंवा वाहन चालवताना आपण सर्व वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे, वेग मर्यादेचे उल्लंघन करू नये, तसेच हेल्मेट, सीटबेल्टचासुद्धा वापर करावा आणि वाहन चालवताना विशेषतः मोबाईलचा वापर करू नये आणि याद्वारे आपणास अपघात टाळण्यास मदत होईल. तसेच वाहन चालवताना स्वतःचीच काळजी घ्यावी, इतर जे वाहतूकदार आहे, वाहनधारक आहे त्यांचीसुद्धा काळजी घ्यावी आणि मी पुन्हा आपणा सर्वांस मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.